हॅलो मित्रांनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आणि माझा यूट्यूबवर बऱ्याच दिवसापासून चॅनल आहे, पण मी व्हिडिओ टाकायचा विसरून गेलो. तर इकडे बघत असाल तुम्ही, इकडं खूप डोंगरदरी आणि नदी वाहत आहे. फार नदी म्हणजे एकदम पाणी एकदम फास्ट चालू आहे आणि नदीला पण इतका पूर आला आहे की पाऊस जास्त पडला आहे. <coughs> मला सर्दी ते झाली, त्यामुळं काही मी तुम्हाला जास्त बोलू शकत नाही. इकडं जी नदी आहे, इकडं तुम्ही बघू शकता, इकडं इकडे जी नदी आहे, इकडं अशी ही नदी इतकी खोल आहे ना आणि भरपूर वाहते हिला पाणी. आणि पावसाळा पण एकदम असला कडक झाला आमच्या इकडं, कधीच नव्हता झाला असा पाऊस आलेला. आणि मी म्हणलं सकाळ सकाळी एक व्हिडिओ बनवावा आणि रोजची रोज एक व्हिडिओ टाकत जावा. काय व्हायला लागलं आहे बोलण्यामुळं मला पण व्हिडिओ रोजची रोज टाकू वाटत नाही. इकडं बघत असाल तुम्हाला मागचा नजारा दाखवतो मी. हे बघा, हे सगळं कसं झालं एकदम वातावरण एकदम असलं पाऊस भयानक पडलेला आहे आणि त्यामुळं वातावरण पण एकदम मस्त झालेलं आहे. तर कसं वाटलं तुम्हाला हे वातावरण? एकदम वातावरण फ्रेश आणि मनमोहक झालेलं आहे. तर <clears throat> तुम्हाला अजून पण पुढच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे, तर तुम्ही बघायला विसरू नका. आणि इकडं बघा तुम्ही, इथं सीताफळं आलेले आहेत, हे बघा बारीक बारीक. आणि आता सीताफळाचा मोसम चालू झालेला आहे आणि सीताफळं पण एकदम इतके मस्त असतात खायला आणि गोड पण असतात. आणि त्यांची कळी कळीपासून ते पिकेपर्यंत ते चांगले दिसत नाहीत, पण ते लाल होऊस तर, कळीपासून लाल होऊस तर चांगले दिसत नाहीत, पण एकदा का ते पिकले की एकदम भारी वाटतात. त्यामुळं तुम्हाला संपूर्ण मी पिकल्यानंतर पण व्हिडिओ बनवून दाखवतो. हे बघा, हे झाड आहे त्याचं आणि त्याला भरपूर सीताफळं आलेले आहेत. तुम्हाला पिकल्यावर मी संपूर्ण डिटेल्समध्ये सांगेल, तोपर्यंत व्हिडिओ बघायला आपले विसरू नका. कसं झापुक झुपुक झापुक झुपुक.